ज्यांना आपण या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून दिलेले आहे आणि भविष्यात देखील निवडून देणार आहोत, असे आपले माननीय आप्पासाहेब यांच्या नेतृत्वात आपण आजचा हा प्रवेश सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
सध्या जो Badgaon आणि Pachora मतदारसंघामध्ये प्रवेशाचा जो ओघ आपण पाहतो आहोत, याच्यावरून मला तरी वाटतं की Badgaon आणि पाचोऱ्याचे जे मतदार आहेत, जे आपले नागरिक आहेत, ते खूप सुज्ञ आहेत. त्यांनी विधानसभेच्या निकालाचं जे भाकीत आहे ते 2 महिने पूर्वीच जाणून घेतलेलं आहे. म्हणून सगळेजण आप्पासाहेबांच्या मागे अगदी खंबीरपणे उभे आहेत. आणि याला कारण पण तसंच आहे की ह्या Badgaon Pachora मतदारसंघाचा जो विकास होतो आहे, जी विकासाची गंगा वाहते आहे, ही इतकी जोरात आहे की हे दृश्य स्वरूपात सगळ्यांना दिसतंय आणि सगळ्यांना कळतं आहे की आता आप्पासाहेबांशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि मित्रो, मी इथं समाधान भाऊंचं, भैया साहेबांचं, प्रदीपचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि त्यातल्या त्यात आज समाधान भाऊंनी जो असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश ठेवलेला आहे, कारण मी आल्या आल्या समाधान भाऊंना विचारलं की भाऊ काही लिस्ट आहे का आपल्याकडे? भाऊ मला बोलले की 1 2 3 4 10 12 नावं असले तर लिस्ट तयार केली असती, पण इतके आहेत तर कोणाकोणाचे नावं लिहू आणि कसं काय लिस्ट तयार करू? तर हे त्यांच्या कार्याची पावती आहे. आणि
विषय घरोघर जाऊन आपण प्रचंड असे कामं केलेत. मी तर म्हणतो आपल्याला सांगायला लागलं तर आपल्याला संध्याकाळीच अपूर्ण होईल एवढे कामं आपल्या मतदारसंघात आले Pachora आणि Badgaon मध्ये. हेच कामं आपल्याला फक्त शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला कामं चांद्यापासून बांध्यापर्यंत हे काम आपल्याला पोचवायचं काम आपल्या सगळ्या तरुण मंडळींना हे करायचं आहे. ज्या अर्थी आपलं हे काम जर सक्सेस झालं तर मी म्हणतो विरोधक कोण आहे हा सुद्धा आपल्याला तपास लागणार नाही. एवढं आपलं प्रचंड काम आहे आणि एवढ्या संख्येने आपण सगळेजण आहेत, सोबत आहेत. तर मला वाटतं आप्पासाहेबांना 50,000च्या वर लीडने आपण सहज निवडू शकतो. हेच
चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, आई रमाई, आई भीमाई, भारताचे संविधान विधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, हिंदू हृदय सम्राट डॉक्टर बाबासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब यांच्या चरणाशी प्रतिपादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार Kishore aapa साहेब, आपले मार्केट कमिटीचे अध्यक्ष गणेश बापू, डॉक्टर विशाल पाटील, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन भैयासाहेब, आमचे मित्र प्रदीप दादा, लकीचंद भाऊ व व्यासपीठावर उपस्थित व माझ्यावर प्रेम करणारे कसगाववाडे गटातील Badgaon तालुक्यातील सर्व माझे पूज्य ज्येष्ठ श्रेष्ठ व माझ्या मित्रांनो, आमचे वडील श्री दशरथ लाला पाटील यांच्याही चरणाशी वंदन करून व आलेल्या सर्व मित्रपरिवारांना धन्यवाद करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आप्पासाहेब एवढी प्रॅक्टिस नाही. बघा, एवढा मोठा मित्रपरिवार, आप्पासाहेब माझ्यावर प्रेम करणारे, यांनी माझ्यावर विश्वास ठेवून आपल्यावर भरोसा करून आज या ठिकाणी शिवसेनेत सर्व प्रवेश करत आहात. आप्पासाहेब, माझी तुमच्याकडे काही एक मागणी नाही, फक्त मला मानणारी लोक त्यांच्या माझ्यावरचा विश्वास तुटू नये व माझा तुमच्यावर विश्वास तुटू नये आप्पासाहेब, एवढीच या ठिकाणी मी मागणी करतो. व मागील 3 वर्षापासून रिटायर्ड झाल्यानंतर राजकारणात जसा मी प्रवेश केला, राजकारणाचे बरेच मला अनुभव आले, बरेच नेते मंडळी भेटले. आप्पासाहेब आपलासारखा माणूस ओळखायला मला वेळ जरी लागला तरी राहिलेल्या वेळात जे काही मी करू शकलो नाही याच्यापुढे मित्रपरिवाराच्या साह्याने मी आपल्याला भरभरून करण्याचा प्रयत्न करेन आणि आमदार आपण होणारच आहात आप्पा, याच्यात काही शंका नाही. परंतु मी आणि माझ्या मित्रपरिवाराच्या साक्षीने आपल्याला आव्हान देतो आप्पासाहेब, जोपर्यंत आपण मंत्री बनत नाही आप्पासाहेब तोपर्यंत आम्ही काही शांत बसणार नाही, हाच आमचा ध्यास राहणार आहे. आप्पासाहेबांच्या विकास कामाचा आढावा घेतला तर भैयासाहेबांनी सांगितले की संध्याकाळपर्यंत थांबणार नाही. दोघं तालुक्यातील असं एक गाव नाही ज्या गावाला 2 ते 3 कोटीपर्यंत आप्पासाहेबांनी विकास केला नाही, असं कुठलं गाव शोधून सापडणार नाही. ज्या ठिकाणी आप्पासाहेबांचा मोठेपणा बघा, बोटेकसारख्या गावात आप्पा एकदम मायनस असताना सुद्धा त्या ठिकाणी काल मला एका ठिकाणी फोन आला होता, मी त्यांना फोन केला होता, त्यामुळे आमच्या गावामध्ये आप्पासाहेब मायनस असताना सुद्धा आप्पासाहेबांनी कोटीची कामं दिली म्हणे. हे आपलं बोटेक आप्पा पाचोऱ्याचं. तर याच्यावरून बघा आप्पासाहेबांची विचारश्रेणी व त्यांची काम करण्याची कशी पद्धत आहे की कुणाचाही सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारे आप्पासाहेब खरंच आपल्याला मंत्री म्हणून पाहावायचा आहे. यासाठी आपण सर्वांनी ताकदीने आप्पासाहेबांमागे राहू, एवढंच मी आप्पासाहेबांना सांगतो आणि धन्यवाद देतो.
विकास कामांवरती विश्वास ठेवत खरोखर ज्यांना विकास पुरुष आप्पासाहेब, मी अगोदर सुद्धा बोललो, ज्यांना विकास पुरुष म्हणून संबोधलं पाहिजे सन्माननीय श्री Kishore aapa. कारण की आप्पासाहेब एखाद्या मिळणाऱ्या उपाध्या म्हणजे पदव्या या खूप मोठ्या मेहनतीनं मिळत असतात. मी अगोदरच म्हटलो की जसं लोकमान्य टिळकांनी काहीतरी केलं, जगानं त्यांचं नाव जरी बाळ गंगाधर टिळक होतं तरी त्यांना लोकमान्य पदवी बहाल केली. आज योगायोगानं ज्यांची जयंती आहे क्रांतिसिंह नाना पाटील, ज्यांनी प्रति सरकारची निर्मिती केली, कालांतराने पत्री सरकार झालं. जे जे लोक अन्याय करायचे, अत्याचार करायचे इंग्रजांचे, त्या लोकांना पत्री मारण्याचं काम या क्रांतिसिंह नाना पाटलांनी केले होतं. या क्रांतिसिंह नाना पाटलांना शिवाजी पार्कवरती क्रांतिसिंह पदवी दिली. त्यासोबत महात्मा ज्योतिराव फुल्यांना मुंबईमध्ये नारायण मेघाजी लोखंडे असतील, इथल्या बहुजन समाजासाठी काम केलं म्हणून त्यांना महात्मा ही पदवी मिळाली. राजर्षी शाहू महाराज जरी राजे होते, घाडगे घराण्याचे होते, त्यांना कानपूरच्या कुर्मी समाजानं राजश्री पदवी बहाल केली. आणि आप्पासाहेब परत एकदा तुम्ही विकास पुरुष यासाठी आहेत, कारण की या Badgaon Pachora मतदारसंघामध्ये आजपर्यंत जेवढे आमदार झाले एकानेही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला नाही, एवढा निधी तुम्ही आणला म्हणून आमच्या Badgaon Pachora वासियांच्या वतीने तुम्हाला विकास पुरुष ही पदवी आम्ही या ठिकाणी बहाल करत आहोत.
मराठी व्यवस्थेने अटकेपासून तर अटकपर्यंत आपला झेंडा रोवलाय. बोला जय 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 भवानी, जय भवानी. Kishore aapa तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. हा, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
भव्य दिव्य अशा प्रवेश सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी आपल्यामध्ये प्रवेश केला ते समाधान भाऊंचे पिता आदरणीय काकाजी, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख डॉक्टर साहेब, शेतकी संघाचे चेअरमन भैयासाहेब, जिल्हा परिषद सदस्य आदरणीय भुराप्पा, युवराजाबा, ज्यांनी दणदणी पण वरून वरून राजा चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या ह्या व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. गेल्या 2-4 महिन्यापासून अनेक प्रवेशांची मालिका चालू आहे. दररोज मी 100-200 लोकांना प्रवेश देतो, परंतु आतापर्यंत झालेल्या सगळ्या प्रवेश सोहळ्यांमध्ये सर्वोत्कृष्ट प्रवेश सोहळा कुठला असेल तर तो तुमचा झाला. त्याच्यामुळे तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, एखादा व्यक्ती येतो आणि स्वतः प्रवेश करतो किंवा त्याच्या आजूबाजूला 10-20 लोकांना घेऊन प्रवेश करतो, परंतु एखाद्या व्यक्तीवर प्रेम करणारे असे असंख्य शिवसैनिक जेव्हा त्या व्यक्तीच्या सोबत येऊन प्रवेश करतात, तो दिमाखात प्रवेश सोहळा आज या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मनापासून अभिनंदन करत असताना, तुमचं स्वागत करत असताना, आतापर्यंत मुलांचा प्रवेश केला, पण मुलाबरोबर बापाचाही प्रवेश करण्याची संधी मला वाटतं माझ्या आयुष्यामध्ये पहिली आहे. एखादं कुटुंब नाही तर आता सवय आहे, पोरगा आता तर बाप तथा, जिकडे दुकाने उघडणार त्या दुकानेस मग गिऱ्हाईक आपण तयार ठेवतो. पण आज मला असं वाटतं की मुलाबरोबर बापही इतक्याही अच्छा इच्छाशक्तीने या ठिकाणी येऊन प्रवेश केलेला आहे, याच्या इतका आनंद मला वाटतं दुसरा असू शकत नाही. आणि म्हणून अशा ह्या व्यक्तीवर विश्वास ठेवून तुम्ही आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी सगळ्यांनी आपल्याला विकास सांगितला, संघटना सांगितली, पण मला असं वाटतं की तुम्ही मला शिक्षा दिली, कारण 2 तास उशिरा आल्यामुळे तुम्ही सगळ्यांचे जेवण झाले आणि मलाच जेवण भेटत नाहीये. मी इकडनं आलो, मी त्यांना सांगत होतो की 5 पासून घरून निघालेले आहेत आणि आता मला वाटतं 3 वाजलेले आहेत. जास्त वेळ घेणार नाही, परंतु बांधवांनो, आपल्याला सगळ्यांनी या ठिकाणी सूचना केलेली आहे. आपण प्रत्येकाची आता 2 महिने एक चांगल्या पद्धतीची तयारी, निष्ठा या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला आता कामाला लागावं लागणार आहे. सगळ्या योजनांच्या माहिती आपण देऊ वेळोवेळी. या आता ही सुरुवात झालेली आहे. आज तुमचा इतका दणदणीत प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. मागच्या वेळेस मुंबईला आम्ही फक्त 10-20 लोक होतो, परंतु एखादा व्यक्ती म्हणजे जेव्हा आमची प्रवेशाची तारीख लांबत होती त्यावेळेस मी म्हणायचो की सगळ्यांनाच घ्या, पण ते म्हणायचे की मी एवढे सगळे कसे मुंबईला आणू. ते मला आज लक्षात आलं की दादा एवढ्यांना आणू शकत नव्हते आणि म्हणून आज तुमचा मुंबईसारखाच दणदणीत प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.